शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे. कांदा उत्पादकांसाठी 2025 हे काळे वर्ष, शेतकरी उद्ध्वस्त झाल्याचा संघटनेचा आरोप. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिगुळे यांनी एकंदरीतच कांदा भावासंदर्भातील आणि कांदा उत्पादकांसंदर्भातील या संदर्भात काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे त्या संदर्भातील जाणून घेत आहोत. कांद्याचे भाव वाढणार आहेत की नाही त्या संदर्भातील सुद्धा महत्त्वाची बातमी असणार आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावं व्हिडिओ आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. असून चॅनल नसाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असेल बेल आयकॉन का, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर बघतच आहात, कांदा उत्पादकांसाठी 2025 वर्ष काळे वर्ष आहे. शेतकरी उद्ध्वस्त झाल्याचा संघटनेचा आरोप. कांद्याचा उत्पादन खर्च आणि वर्षभरात त्याला मिळालेले दर पाहता संपूर्ण वर्ष या ठिकाणी 2025 वर्ष उत्पादन दृष्टीने आर्थिक नुकसानीचे ठरले आहे. केंद्र सरकारचा हस्तक्षेप त्यास कारक ठरल्याचा आरोप महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेने केला आहे. उत्पादन खर्चापेक्षा कमी दरात कांदा विकावा लागल्याने शेतकऱ्यांना कर्जबाजारीपणाचे ते प्रमुख कारण ठरल्याचे संघटनेने लक्ष वेधले आहे. संपूर्ण 2025 या वर्षात देशातील कांदा उत्पादकांना मिळालेला कांद्याचे बाजारभाव हे उत्पादन खर्च खूप खाली आहे राहिले. कांद्याला प्रति क्विंटल उत्पादन खर्च 22 ते 25 रुपये असताना प्रत्यक्षात वर्षभरात त्या सरासरी 8 ते 18 रुपये दरम्यान दर मिळाले. निरोप घेणाऱ्या 2025 वर्षात देशात कांदा मुबलक प्रमाणात उपलब्ध होता. कांद्याचे बाजारभाव उत्पादन खर्चपेक्षा होते, तरी सरकारने 3 लाख टन कांदा नाफेड NCCF या माध्यमातून खरेदी करून राखीव साठा केला आहे. या खरेदीत थेट शेतकऱ्यांचा कांदा थेट खरेदी न करता मोठ्या प्रमाणात बनावट कांदा खरेदी करून नाफेड व NCCF सारख्या साठी कांदा खरेदीचे काम करणाऱ्या संस्थांनी स्थानिक गैरव्यवहार केल्याचा आरोप संघटनेचे अध्यक्ष भारत दिगुळे यांनी केला आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद.